नमस्कार आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज ट्वेंटी फोर मी बालाजी जगतकर परळी येथून विशेष बातमी कृषी मंत्र्याच्या बीड जिल्ह्यात बोगस पीक विम्याचे रॅकेट परळीतील पत्रकार परिषदेत राजवा फड यांची खळबळजनक माहिती कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यात म्हणजेच पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघात व जिल्ह्यात बोगस सात बारा व आठचा उतारा काढून शासकीय जमिनीवर बोगस पीक विमा भरण्याचे रॅकेट बीड जिल्ह्यात सक्रिय आहे विशेष म्हणजे कृषी मंत्र्यांच्या बीड जिल्ह्यातच हे रॅकेट चालले जात आहे अशी माहिती यापूर्वीस आली आहे या प्रकरणी राज्यातील चोवीस ऑनलाईन सेवा केंद्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत यापैकी सोळा ऑनलाईन केंद्र हे एकट्या बीड जिल्ह्यातील असल्याची माहिती पत्रकार परिषदेतून राजभाऊ फड यांनी दिली आहे फड यांनी दुसरी एक माहिती सांगितली आहे परळी विधानसभा मतदारसंघातून भाजपचे कमळचिन्ह हे गायब महाराष्ट्राचे कृषी मंत्री बीड जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी दोन हजार बारा साली एक प्रतिज्ञा केली होती परळी विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीतून एक ना एक दिवस कमळचिन्ह मी गायब करून दाखवणारच आज त्यांनी घेतलेली प्रतिज्ञा पूर्ण होते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे काहीजण लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे व त्यांच्या वारसांना सांगतात व जनतेला भावनिक करून मतं मागतात याची मला लाज वाटते असेही यावेळी त्यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं पुढे पत्रकार परिषदेत बोलताना राजभाऊ फड यांनी परळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार लड़ोनार म्हणजे लढवणारच अशी घोषणा देखील यावेळी पत्रकार परिषदेतून केली आहे यामुळे आता परळी संघाची निवडणुकी रंगतदार होईल अशी चर्चा सध्या तरी परळी विधानसभा मतदारसंघात सुरू आहे त्यांच्या शब्दात नेमकं त्यांनी काय दिलं आहे या पत्रकार परिषदेतून संदेश आताचे पालकमंत्री तेव्हाचे दोन हजार बारा ते म्हणले होते की येणाऱ्या काळामध्ये पळतून कमळ गायब झाल्याशिवाय ते त्यांचे जे बोलले होते दोन हजार बारा ते खरं आले आज इलेक्शन निवडणुकीमध्ये कमळाचं चिन्ह येण्याची काही शक्यता मला तरी दिसत नाही आणि दुसऱ्या व्हायला मी उमेदवारी मागण्याचा तर मी यापूर्वीच आदरणीय पवार साहेबांची भेट घेतली जयंत पाटलांची भेट घेतली फौजा खान असतील जिल्ह्याचे खासदार जिल्ह्याचे अध्यक्ष असतील या सर्वांच्या भेटी घेऊन मी घेऊन सांगितलं आहे की मी पळेची विधानसभा निवडणूक लढणार आहे आणि मायकाळकडूनच लढीणार आहे आणि मी आज पण त्यांच्या सर्वांच्या भेटीघाटी माझ्या चालू बोलणं चालू आहे त्यासाठी मी आज मी तुम्हाला सांगतो की पळीची निवडणूक विधानसभेची निवडणूक मी पळी मतदारसंघातून आदरणीय पवार पवारसाहेब लढणार आहे भाऊ या ठिकाणी विधानसभेला आपण सामोरे जाणार आहेत पण कोणत्या मुद्द्याच्या आधारे आपल्या या निवडणुका मी या पळीत झालेल्या भ्रष्टाचार पळीत वाढलेली गुंडगर्दी पळीत वाढलेला दहशत पळीतून संपलेला याफार असे अनेक मुद्दे घेऊन मी या पूर्ण समोर जाणार आहे महायुती सध्या वाटाघाटीची चर्चा चालू आहे महाविकास आघाडीमध्ये अद्यापही कोणती चर्चा झालेली नाही आणि ऐन वेळेस महायुवतीमध्ये पक्षामध्ये वाद होत आहेत सांगलीमध्ये बघितलं त्याच प्रकारचा जर इथे काय असं झालं तर काय भूमिका असा नक्की तो त्या वरच्या गोष्टी लेवलच्या गोष्टी ते परदेशात सगळे बसून चर्चा करतील पण मला एवढंच माहिती आहे की पळेची पवार साहेबांच्या पक्षाकडे आहे आणि ती त्यांच्याकडेच राहणार आहे मी त्यांच्याकडे आणि उमेदवारची मागणी केली आहे मी रितसर पक्षाचा फॉर्म भरून दिलेला आहे आणि मी मला उमेदवारी मिळेल अशी मला आशा आहे परळी विधानसभेमध्ये आपण विकासाचा घेऊन चालणार असतो परळी मतदारसंघामध्ये जे इथं फक्त कागदावर विकास झालेला आहे तो विकास मी मतदारसंघ मतदारच्या मतदारांच्या डोळ्यात दिसणारा विकास आम्ही या पळले मतदारसंघात करू आतापर्यंत पळेमध्ये दादागिरी झाली भांडणं झाले गोळ्या तलवारी व्यापार बंद केले कुठं तरुणाच्या हा हाताला काम नाही आहे व्यापार संपवून चाललेला आहे कुठला उद्योगधंदा पळीमध्ये आलेला नाही तर आम्हाला जास्त जास्त कसे उद्योगधंदे आणता येतील व्यापार कसा वाढला पाहिजे तरुणाच्या हाताला काम कसं मिळालं यावर आम्ही जास्त लक्ष केंद्रित करू परळी मतदारसंघात काम करू परळी नगर परिषद बद्दल काय म्हणतात परळी नगर परिषद मध्ये गेल्या साडेसात वर्षामध्ये शासनाच्या विविध फंडामधून किंवा विकास योजनेमधून नऊशे करोड रुपया पण पैसे आलेले आहेत पण त्या नऊशे करोडमध्ये अंडरग्राऊंड नाल्या असतील ओपन नाल्या असतील रोड असतील पाण्याची योजना असेल अनेक घरकुल योजना असतील संडास बातमीच्या योजना ह्या योजना आल्या पूर्ण पैसे पण उचलले पण त्या योजना झालेल्या नाहीत कमीत कमी माझ्या अंदाजाने परळीमध्ये त्या योजनेतून चारशे ते साडेचारशे कोटीचा घोटाळा झालेला आहे त्यासाठी मी लवकरच औरंगाबादच्या उच्च न्यायालय जनते याचिका दाखल करणार आहे आणि म्हणजे जनयात याचिका तर तुम्ही दाखल करणार पण हे जनतेसाठी काही जनआंदोलन काही परळीमध्ये नगरपालिकेसमोर धरणे आणि आंदोलन आम्ही लवकरात लवकर आमच्या पक्षाच्या मार्फत आणि या मार्फत करणार आहे पक्षप्रवेश प्रवेश होईल तारीख आणखीन काही ठरली नाहीये पण मला तातडीने निरोप येऊन माझा प्रवेश होऊन जाईल त्याबद्दल बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असताना बीड जिल्ह्यात पीक पीक विम्यात घोटाळा झाला फ्रॉड झाला मोठा आणि त्या संदर्भात सोळा लोकांवर गुन्हे दाखल झाले पण आत्यात त्या सोळा लोकांना अटक झाली नाही त्याचं कारण ते सोळा लोक हे अजितदादाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि पालकमंत्र्याच्या जवळचे असल्यामुळं गुन्हे दाखल झाले पण त्यांना अटक झाली नाही आणि पिकिमा काही ठराविक लोकांनाच त्यांच्या मिळतो हे सिद्ध झालं अद्यापही शेतकऱ्याला नुकसान भरपाई भेटलेली नाही खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या पालकमंत्री स्थानिक शेतकऱ्याची जाऊन भेट घेतात परंतु त्याचा तिथेचे स्थानिक जे पलाटे असतील त्या ठिकाणी तहसीलदार असतील किंवा जिल्हाधिकारी असतील त्यांचा आणखीही पंचनामा झाला नाही ना। याकडे आपण काय बघणार आहे शेतकऱ्यांच्या लढ्यामध्ये आपण सहभाग घेऊन उडी मारणार शेतकऱ्यांच्या लढ्यामध्ये आम्ही सहभाग घेऊन शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरू आणि सांगू की हे फक्त येतात पंचनामे करा म्हणतात पुढे काही पंचनामा होत नाही कुणाला मदत मिळत नाही अनुदान मिळत नाही फक्त यायचं बोलायचं शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम बीड जिल्ह्याचे पालकमंत्री करीत आहेत भगवान बाबा चौघाचा प्रश्न आपण वारंवार या ठिकाणी गाजत आलेला आहे परंतु त्याकडे अद्यापही कोणत्याही राजकीय नेत्याने किंवा नगर परिषदेनं सुरू करण्याच्या ह्याच्यातून कोणताही त्या ठिकाणी बजेट टाकलं नाही किंवा केलं नाही तर भाऊ आपण कधी त्याचं लोकार्पण सोहळा करणार भगवान बाबाचा पुतळा हे नगरपालिकेनं करायला पाहिजे होता इथल्या पालकमंत्र्यांना करायला पाहिजे होता गेले आमदार आहेत त्यांना करायला पाहिजे होता पण समाजासाठी काही न करता भगवान बाबाचा पुतळा केला नाही त्यासाठी मी स्वतः पुतळा बनवून देण्याची घोषणा केलेली आहे आणि मी त्याची रीतसर परमिशन नगरपालिकेत मागितली आहे जशीच मला परमिशन मिळेल तसंच मी काम चालू करणार आहे परळीत जे आता पूरची स्थिती आली तर त्याचे कारण काय त्यांना म्हणजे सॉल्व्ह करण्यासाठी परळीमध्ये जे पूर परिस्थिती आली ती फक्त नगरपालिकेच्या झालेल्या कामाचा भ्रष्टचार काम न करता उचललेले बिलं यासाठीच पळीची परिस्थिती पुराची परिस्थिती पळी शहरात निर्माण झाली कुठलंही काम झालं नाही फक्त ऑर्डर झाल्या आणि बिल झाले काम प्रत्यक्षात परळी शहरात झालेलं नाही म्हणूनच मी म्हणतो की पळेमध्ये साडेचारशे कोटीचा घोटाळा झाला काम न करता बिल उचलले गेले आपण त्याच्यावर आंदोलन उपोषण काय करणार आहे मी तसं पत्र व्यवहार केलेलं आहे आणि लवकरात लवकर आम्ही त्याच्यावर आंदोलन करू किंवा उपोषणाला बसू